नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीरा आजीला म्हणत असते, आजी खरंच ना मला माहीतच नाही हो हे कुठे चाललेत. तेव्हा लगेच आता आजी हसू लागते. त्याच वेळेस मीरा आता आजीकडे बघत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू एवढं टेन्शन घेऊ नको, अगं आजी तुझी मस्करी करायली. तेव्हा लगेच आता मीराही हसू लागते. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, अगं मीरा खरंच तुला माहीत नाही तुझा नवरा कुठे चाललाय? अगं त्याला गणपतीची खूप आवड आहे, तो गणपतीसाठी मकर बनवायला चाललाय. तेव्हा लगेच मीरा आता उठून उभी राहते आणि म्हणू लागते, अरे बापरे तुम्हाला येतंय खरंच बनवायला? तेव्हा सत्या आता मीराजवळ येतो आणि म्हणू लागतो, आपण कोण हाय? तेव्हा मीरा म्हणू लागते, गायकवाड. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो का, मला ठावच नव्हतं आपण गायकवाड आहोत, मी कोण आहे मी? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, तुम्ही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो सत्या आहे मी, सत्या. आणि सत्याला काय बी जमता असं काही नाही जे सत्याला येत नाही, त्यामुळे मकर बनवता येतंय असे म्हणून सत्या निघालेला असतो. तेव्हा तो मनाशीच म्हणू लागतो, लगेच इथून सटकावं लागेल, नाहीतर आजी म्हणून मला बी येऊ द्या, या धूमकेतूला बी येऊ द्या, त्यापेक्षा ना मी इथून पटकन जातो, आजीचं मला ऐकावंच लागतं. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, मला पण यायचं आहे मकर बनवायला, मला पण बघायचं कसं बनवता येते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही न गं, मी चाललोय असे म्हणून तो निघालेला असतानाच आजी म्हणू लागते, थांब सत्या, दोघे बी जा, ही घे पिशवी मीरा आणि दोघे मिळून बनवा. आता मात्र सत्याला खूप राग येतो, पण आजीच्या म्हणण्यानुसार त्याला आता धूमकेतूला घेऊनच जाऊ लागतं. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, चला मग काय तर. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण मला हळूहळू यावं लागेल, माझा पाय दुखतोय ना. तेव्हा सत्या आता मीराची लंगडण्याची ॲक्टिंग करतो आणि म्हणू लागतो, हो जमलं, कळलं मला, चला असे म्हणून मीराचा हात पकडतो आणि तिला घेऊन जातो. तर इकडे आता बाहेर माळावरती आल्यानंतर दोघेही मस्त असं मकर बनवायला सुरुवात करतात. आता मात्र मीरा लगेच हातात कटर घेते आणि आता ते ओपन करते. त्याच वेळेस सत्या आता मीराकडे बघू लागतो. सत्याने खूप मोठा चाकू हातात घेतलाय. अरे बापरे, मला मारते की काय? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू एवढं मोठं कटर घेण्याची काही गरज नाही, कमी कर ब्लेड, कमी कर. तेव्हा मीरा म्हणू लागते, इतकं कमी, याने काय कापणार आहे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, ब्लेड कसं बी असू दे, कापणाऱ्याच्या हातात कला पाहिजे, मग सगळं काही जमतं. हे बघ, हे थर्माकॉल आहे आणि पट्टी लावून तुला सरळ कापायचं आहे, मग मी पुढे काय करायचं ते शिकवतो. तेव्हा लगेच आता मीरा इथे पट्टीने ते थर्माकॉल कापू लागते, पण मात्र तिच्याकडून थोडंसं तिरकं कापण्यात येतं. तेव्हा ती सत्याला म्हणू लागते, हे बघा मस्त कापलंय ना मी. तेव्हा सत्य म्हणू लागतो, काही फिनिशिंग काही जमतं की नाही तुला धूमकेतू? आता मीराला राग येतो. तेव्हा सत्य म्हणू लागतो, म्हणजे कसं आहे ना, आपल्याला एकदम भारी काम आवडतं, एकदम मस्त असं फिनिशिंग वगैरे करून. हे असं थोडंसं तिरकं झालं आहे धूमकेतू, तुला नाही जमलं, तू एक काम कर, तू या कागदाला चमकी लाव. तेव्हा लगेच आता मीरा त्या कागदाला चमकी लावू लागते. तेव्हा तिच्या गालाला खाजव आलेली असतानाच ती लगेच आपला हात गालाला लावते.
त्याच वेळेस तिच्या गालाला पूर्ण चमकी लागलेली असते. तेव्हा सत्या आता मीराकडे बघून हसू लागतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे धूमकेतू, बघ बघ तुझ्या गालाला सगळी चमकी लागली. आता तो आपल्या हाताने मीराच्या गालावरची चमकी पुसू लागतो. तेव्हा मीराही सत्याकडे बघून गालातल्या गालात हसत असते. त्याच वेळेस आता लगेच सत्य म्हणू लागतो, हे बघ आता मस्त झालं की नाही, हो की नाही? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो आता खूप मस्त काम जमलंय हा, आता ना मी पटकन चहा करून आणते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो हो बनव बनव. त्याच वेळेस मीराच्या लक्षात येतं, पण आपण तर घरापासून इकडे लांब आलोय. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो पण माझ्या लक्षात नाही राहिलं, आपण घरी नाही आहोत, इकडे लांब आलोय ना, इथे कुठून चहा मिळणार? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, तू माझ्या आजीला अजून ओळखलंच नाही, पिशवी उघड उघड बरं. तेव्हा मीरा आता पिशवी उघडून बघते तर त्यात दोन डब्बे असतात, त्यात साखर चहा पावडर ठेवलेली असते. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हो आजी तर खूपच भारी आहे, पण आता इथे गॅस नाही आणि चहा बनवायचा कुठे? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, गॅस कशाला हवा आहे, थांब मी तुला गॅस बनवून देतो. तेव्हा आता तीन विटा घेतो आणि सत्या इथे चूल मांडतो आणि आता त्यात सरपण घालून सत्या लगेच मीराला इथे चूल पेटवून देतो. आता मात्र मीरा खूपच खुश होते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, बघ मग आहे की नाही डोकं, कर आता चहा. आता मीरा लगेच तिथे चुलीवरती चहा बनवते. आता मीरा तो चहा बनवताच कपामध्ये गाळते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, तुला नाही घ्यायचा आहे का धूमकेतू चहा? तेव्हा मीरा म्हणू लागते, घ्यायचा आहे मला चहा, पण ना एकच कप आहे, त्यामुळे ना तुम्ही घ्या आधी. तेव्हा मीरा मनाशीच हसते आणि म्हणू लागते, कदाचित ना आम्ही दोघे एकाच कपाने चहा प्यावं म्हणून आजीने एकच कप पाठवलं असेल, आजीने मस्त डोकं चालवलं आहे. आता मीराही खूप खुश झालेली असते. तेव्हा ती मनाशीच म्हणू लागते, आता हे मला म्हणतील तू पण माझ्याबरोबर चहा पी. आता मात्र लगेच सत्य म्हणू लागतो, नाही नाही चहा कसं दोघांनी पण प्यायला पाहिजे ना, हो की नाही? मग एक काम करूया आपण, मी आधी चहा पितो धूमकेतू, मग तू कप धुवून चहा पी. आता मात्र मीरा तर डोक्यालाच हात लावते. तेव्हा लगेच सत्य म्हणतो, आता काय झालं, काय झालं धूमकेतू? तेव्हा मीरा म्हणू लागते, काही नाही, इथे ना खूप मच्छर असतायत ना म्हणून डोक्याला हात लावते, खाजव येते ना मला. आता मात्र मीराला सत्याचा राग येतो. सत्या आता चहा पिऊन टाकतो आणि मीराला म्हणू लागतो, आता जा तू पिऊन घे. आता मीरा तिला चहा गाळते आणि सत्याकडे प्रेमाने बघत असते आणि तो चहा पित असते. त्यानंतर इकडे देविकाने गणपती बसवण्यासाठी सगळी तयारी केलेली असते. तेव्हा आता लगेच ती गणपतीसमोर रांगोळी काढत असते. त्याच वेळेस देविका येते आणि म्हणू लागते, मस्त शिकलीस हा मोबाईलवरती ऑनलाईन बघून रांगोळी. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, रांगोळी काय मोबाईलवरती बघून शिकतात का, ती मलाच येते पहिल्यापासून. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, हो तुला माणसांना इम्प्रेस करायला पण येतंय, तुझ्या सासूबाई ही रांगोळी बघून नक्की इम्प्रेस होतील. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, ए मला कुणाला इम्प्रेस करण्याची गरज नाही आहे, तसं बी एका माणसाला इम्प्रेस केलं आहे मी आता. त्याच वेळेस पंकज येतो आणि त्याने हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, कोण माणूस आहे जो तू त्याला इम्प्रेस केलं आहे. तेव्हा लगेच आता सोनाली म्हणू लागते, जीजू मी म्हणत होते की तू ही रांगोळी जी काढली ना ती बघून दाजी नक्की इम्प्रेस होतील असं मला म्हणायचं होतं. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, हो का, हे बघ देविका, तू सांगितलेलं सगळं सामान आणलं आहे, बघून घ्या. तेव्हा देविका म्हणू लागते, बाबा नाही आले, आई नाही आल्या? तेव्हा पंकज म्हणू लागतो, बाबा येत आहेस, ते बघ आले. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ येतात. तेव्हा आता देविका म्हणू लागते, बाबा या ना, आई नाही आल्या? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं तिला जरा पार्वतीकडे काम निघालं ना म्हणून ती गेली, ती नंतर येईल, आता आम्ही दोघं आलो. तेव्हा देविका म्हणू लागते, ठीक आहे तुम्ही बसा इथे, सोनाली बाबांसाठी पाणी घेऊन ये. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ तिथे बसतात. तेव्हा देविका म्हणू लागते, बाबा बसा, मी ना रांगोळी पूर्ण करते. तेव्हा आता सुधाकर भाऊ पंकजला म्हणू लागतात, अरे पंकज इथे उभा काय राहिलाय, जा देविकाला मदत कर. आता मात्र सुधाकर भाऊ त्या दोघांकडेही बघत असतात. त्यानंतर इकडे आता सत्यानेही घरी गणपतीची मूर्ती आणलेली असते. आता मात्र गणपतीचं औक्षण करून लगेच आजी मीराला म्हणू लागते, गणपतीवरचं कापड काढ. अरे बापरे, खरंच खूप सुंदर मूर्ती आणली रे सत्या तू, वा खूप साजिरी मूर्ती आहे. आता मात्र सत्या लगेच इथे घरात गणपतीची मूर्ती घेऊन येतो. तेव्हा लगेच आजी आता गणपतीला हात जोडते आणि म्हणू लागते, यावेळेस माझा नातू आणि माझी नातसून इकडे आहे बरं का गणपती बाप्पा, त्यामुळे त्यांना नेहमी सुखात आनंदात ठेव. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, मीरा चला बरोबर पटपट आवरून घे बरं, आपल्याला ना गणपतीच्या प्रस्थापनेची सगळी काही व्यवस्था करायची बरं का, प्रतिस्थापना सगळी काही छान झाली पाहिजे. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो मी आता लगेच स्वयंपाक करून घेते, मग लगेच आपण सगळी तयारी करू. आता मात्र मीराचा खूप पाय दुखत असतो, तिला काही स्वयंपाक करायला उभी राहून जमत नसतं. त्याच वेळेस सत्या येतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू तुझा खूप पाय दुखायलाय का? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो पण काय करणार, आता शेगडी तर खाली घेता येत नाही आहे ना. तेव्हा लगेच सत्या स्टूल घेऊन येतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू यावर बैस आणि मग बनव. तेव्हा लगेच आता इथे मीरा म्हणू लागते, पण मसाल्याचे डबे तर वर आहे ना, मला कोण मदत करणार? तेव्हा सत्या म्हणू लागतो, मी आहे की, तू जे सांगेल ते मी करायला तयार आहे. त्याच वेळेस आजी आणि सुमी मावशी डोकावून बघत असतात. तेव्हा सुमी मावशी म्हणू लागते, आज ना या दोघांची झोपच झाली नाही असं मला वाटतंय बरं का आजी. तेव्हा आजी म्हणू लागते, अगं गणपतीसाठी मकर बनवायला गेलते ना, तसं काय बी नाही, पण सुमी काय बी म्हण, गणपती बाप्पाकडे माझं एवढंच मागणं आहे, माझ्या या दोन पोरांना सुखी आनंदी ठेव, असे म्हणून आजी हसत असते. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, चला चला आता चला बरं पटकन, सत्या पूजा करून घ्यायची की नाही? आता सत्या इथे आपल्या हाताने गणपतीचं औक्षण करून गणपतीला हार वगैरे घालतो. आता सत्या आणि मीरा दोघेही गणपतीचं दर्शन घेतात. तर आता आजी मात्र त्या दोघांकडे एकटक बघत असते. त्यानंतर इकडे लगेच देविका बाबांना म्हणू लागते, आई आली असताना तर खूप भारी वाटलं असतं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, तू काळजी करू नको, येईल ती नक्की तिचं काम झाल्यानंतर. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊंजवळ तिथेच टेबलवरती देविकाचा फोन असतो. आता मात्र लगेच तिच्या आईचा फोन वाजू लागतो. त्याच वेळेस लगेच देविका उठून येते आणि फोन उचलून बघते तर तिच्या आईचा फोन येत असतो. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, अरे बापरे, यावेळेस आईचा फोन, आईचा फोन काय येतोय? तर आता पंकज विचारू लागतो, काय झालं देविका, कुणाचा फोन आहे? तेव्हा लगेच देविका फोन कट करते आणि पुन्हा तिथे टेबलवरती ठेवते. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, काय झालं, कुणाचा होता? तेव्हा देविका म्हणू लागते, काही नाही रे, एक कस्टमर होतं, मी नाही उचलला. तर आता पुन्हा देविकाचा फोन वाजू लागतो. तर इकडे आता आजी म्हणू लागते, मीरा जोपर्यंत आता सत्याची पूजा होत नाही ना तोपर्यंत पटपट आपल्याला मोदक बनवायची हा, बनवशील ना? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आजी, मी नक्की बनवेल. असे म्हणून आजी आता इथे गणपती बाप्पाचं दर्शन घेते आणि लगेच मीराला घेऊन मोदक बनवायला येते. तर इथे सत्या आता मन लावून गणपतीची पूर्णपणे पूजा करत असतो. तर आता इकडे मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता राजवीरला घेऊन देविकाची आई इकडे सांगलीला निघालेली असते. आता मात्र देविका लगेच सोनालीला म्हणू लागते, नाही नाही, काही करून मला आईला थांबवावंच लागेल. तेव्हा लगेच आता सोनाली म्हणू लागते, म्हणजे तुझी आई राजवीरला घेऊन इकडे येते तर? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, नाही, मी आईला इकडे येऊच देणार नाही. तेव्हा सोनाली म्हणू लागते, अगं पण किती दिवस तू पंकजपासून असं तुझं लपवणार आहे भूतकाळ, सांग ना. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, मग मी काय सांगू त्याला, त्याला हे सांगू का माझं आधी लग्न झालेलं आहे, मला एक पाच वर्षांचा मुलगा आहे, हे सांगू का त्याला? आता मात्र पंकज दरवाजात येतो आणि त्याने हे सगळं देविकाचं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा लगेच तो जोरात म्हणू लागतो, काय हे काय बोलतेस देविका तू? आता मात्र पंकजने देविकाच्या तोंडून सगळं सत्य ऐकलेलं असतं. त्यामुळे मित्रांनो इकडे आता पंकज हे लग्न मोडणार का हे आपल्याला बघायला मिळेल. तर इथे आता सत्या आणि मीरा दोघेही खरेदीसाठी बाहेर आलेले असतात. आता मात्र सत्याला आपला मित्र भेटतो तेव्हा लगेच तो मित्राला जोरजोरात आवाज देऊ लागतो. तो सगळ्या पिशव्या इथे मीराच्या हातात देतो. आता मात्र मीराला त्याचा खूप राग येतो. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.